घरात एक भाकर असेल आणि दारात एखादा मागायला आलाच तर ती भाकर भुकेल्याला देणारा महाराष्ट्र आज अशा अवस्थेत आलाय की पुढच्याला मरताना वाटीभर पाणी लागत असेल तर आधी बघतोय माझ्या जातीचा आहे का, कारण याला वाटीभर पाणी दिलं तर माझ्या जातीचा काय पिणार. फक्त दहा वर्षापूर्वी मराठ्याच्या पोरीचं लग्न असायचं तर पोरगी बघायला गाडी माळ्याची असायची. पुण्यात जायचं असल्यास तिथं राहायची व्यवस्था धनगर करायचा. का? कारण आपल्या गावची माणसं आली. लग्नाची बोलणी पोरीचा चुलता आणि माळी करायचा. का? तर तो मानलेला मामा होता. पोरीला खाट गादी तोच देणार होता. पूर्ण लग्नात पुरं गाव खपायचं. मंगळाष्टकं झाल्या की तीस चाळीस पोरं अशी पळायची पंगत वाढायला की आलेलं वऱ्हाड फक्त पोरीच्या बापावर नाही तर अख्ख्या गावावर नाराज होईल. पोरगी पाठवायला मुसलमानाची अम्मी जास्त रडायची. का? कारण समोरासमोर घर होतं आणि पोरीला लहानपणापासून मोठं होताना पाहिलेलं. आमच्यावर घरात खेळायला खायला यायची आणि लग्नाचं सामान न्यायला लोहाराचा टेम्पो असायचा, कारण त्याच्याकडेच एकट्याकडे टेम्पो होता. गावातल्या सगळ्या पोरींना काय काय दिलं हे एकट्या लोहारा मामालाच माहिती असायचं. आता जग जवळ आलं आणि महाराष्ट्र लांब गेला. जेवायला आधी घरात जेवढी माणसं तेवढ्या भाकऱ्या केल्या जायच्या. आता भाकऱ्या दुप्पट झाल्या, पण त्या कोण खाणार आणि कशासाठी खाणार? त्या भाकरीचा खरा मालक कोण आहे? आधी कोण खायचं आणि आता कोण खाणार यावरून भांडण सुरू झाले. तू ब्राह्मणाचा आहेस ना, तू उपाशी मर, पण फुकट काही मागू नको. तुझ्या नावापुढं कुलकर्णी आहे ना, मग नव्वद टक्के पाड. तू पाटलाचा आहेस ना, मग तू लंगडा असला तरी काय झालं, कष्ट कर आणि पोटभर. आला मोठा पाटील. अरे त्याचं नाव बघ, त्याला कुठं ठेवतो तू कामाला? आरक्षण मागायला गेलो तर यांनीच पोस्ट टाकल्या होत्या आपल्या विरोधात, दे हाकलावून मायला ह्याच्या. त्यात नेत्यात जो यज्ञ पेटवला त्यात आहुती दिली गरिबांनी. काही कहर म्हणजे गरीब आणि मध्यमवर्गीयांनी तूप लावून स्वतःला यज्ञात उड्या मारायला सुरुवात केली. का? तर नेत्यांनी नियम असा सांगितला, बादलीमधलं चार ग्लास पाणी आपल्या जातीसाठी आहे. तो समोर बसलाय ना, त्याला ताण लागली तर तो धूर्त आहे, त्याला पाणी दिलं तर आपल्याला काय राहणार? त्याच्याकडे नसलेलं पाणी आपल्यातून द्यायचं नाही, त्याच्यासाठी काय व्हायचं ते होऊ दे.
ज्या महाराष्ट्राला संतांनी उभं केलं, जिथं आजही पहाट काकड आरतीने होते आणि रात्र कीर्तनाने, तिथं आता माणसापेक्षा आडनाव मोठं झालं. उपाशी माणसापेक्षा जातीचा माणूस अधिक महत्त्वाचा ठरला. एका टेम्पोत वारीला जाणारं गाव आता तीन चार गाड्यांमध्ये विभागलं. एका रूपामध्ये राहणारी गावातली पोरं आता एका नावानं पोरगं बाहेर कसं हाकलायचं याचा प्लॅन करतंय. एकेकाळी एकच मिरवणूक निघायची. आता प्रत्येक जातीच्या कमीत कमी दोन महापुरुषांच्या मिरवणुका निघतात. त्यात किती माणसं कुणी आणली यावर महापुरुषाचं महत्त्व ठरतं. आणि शेवटी महाराष्ट्र इथं आलाय की एक वेळ भैयाला काम देईन, पण गावातल्या त्या माणसाला नाही. लेखक मनोज शिंगुस्ते.